नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असन शेट राजूर बाजार आणि वडोद बाजारला नेहमी येतात. शेटपाशी जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहेत. शेट दाताला किती?
करदाते हो.
दोन्ही पण करतात ते.
हो.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वाखराला.
गाडीला वाकरायला चालू आहे. आणि कोणती जातची शेट आहे?
मालवी.
माळवी पाहू शकता. काय किंमत ठेवली यांची?
ते सांगायचे पैंसठ हजार रुपये.
सांगायचे पासष्ट आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी
हाँ, कम ज़्यादा हो सकते.
व्यवहारमध्ये असल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
चौऱ्याण्णव एकवीस चाळीस अठरा झिरो सात.
हां, मागून दाखवून द्या. नमस्कार मित्रांनो, शेटपाशी दोन बैल उपलब्ध होते, याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहे. शेटची दावान दावान दाखवून द्या. दावान ते बैल दाखवून द्या. आणि या जोडीबद्दल आपल्याला शेट आता माहिती देणार आहे. की शेट दाताला किती?
हे राहतात, करतात करतात दोन्ही बाजार.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, वखराला, आदरगी रेटला एकदम संपूर्ण कामाला चालू आहे.
सगळ्या चालू सग
संपूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी भेटणार आहे. कोणती जास्ती शेटी?
हे माळवी.
माळवी पाहू शकता. व्हाईट कलरमध्ये खूपच चांगली जोडी आहे.
मग
तर काय किंमत ठेवली?
किंमत सांगायला आपण ऐंशी पंच्याऐंशी सांगतो, पण मग शेतकरी आला आणि आपला जर आपला संवाद झाला, आपण सत्तर हजार रुपये देऊन टाकू.
हां हां, सत्तर हजारला ही जोडी भेटणार आहे, पाहू शकता तुम्ही. तसेच
नाही, एक अडुसष्ट हजार रुपये सांगेल मी.
तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आपला नंबर घ्या दादा, त्र्याऐंशी एकोणतीस सत्तावीस चौपन्न अठ्ठ्याण्णव. आपलं गाव राहणार वांगी बुद्रुक, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां हां
आपल्या आपण तीन बाजार करतो, एक भराडी बाजार, एक फरची वडोद आणि एक राजूर.
हां, एक राहतो.
आपल्याकडे कंटिन्यू दहा पंधरा बैल घरी असतात उपलब्ध.
आणि तर वडोद बाजार नेहमी नाही येत का तुम्ही?
वडोद बाजारला नेहमी येतो. हे आपले साप्ताहिक बाजार तीन.
वडोद बाजारला पण जागतिक बाजार तीन समजा.
हां.
ते मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोड आहे. नमस्कार मित्रांनो, शेटला ओळखत असन शेट नेहमी वडोद बाजार आणि राजूर बाजारला येतात. शेटपाशी तीन बैल उपलब्ध होते, याच्याबद्दल आपल्याला शेट माहिती देणार आहेत. तर शेट ही जोड दाताला किती?
सहा सहा दे भाऊ.
दोन्ही पण सहा सहा जाते.
सहा सहा.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वाखराला आणून घ्या, नंतर पैसे द्या.
गाडी वाकराला आणून घ्या, नंतर पैसे द्या. आणि पुरी गॅरंटी आहे.
गॅरंटी पुरी.
कोणती जातची शेती?
मावाय.
माळवा पाहू शकता. काय किंमत ठेवली यांची?
तेच सांगाल पंच्याऐंशी, पंच्याहत्तरला देऊन टाकू.
सांगाल पंच्याऐंशी, आपल्या सबस्क्रायबर पंच्याहत्तरला त्यांना आहे, पाहू शकता तुम्ही. आणि शेती
एकच
हे दातामध्ये किती आहे?
कर्जत करू ना.
कर्जात करायला जर तुमच्यापाशी जोड नसेल तर जोड लावू शकता तुम्ही. तसेच तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
घ्या ब्याऐंशी झिरो आठ ब्याण्णव पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
हां, मागून दाखवून द्या. खूपच चांगली जोड आहे.
त्या बाराशे.
नमस्कार मित्रांनो, करा का? नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल, शेट आपले रांजणगावचे मोठे शेट आहे. शेटपाशी तीन वासरे उपलब्ध होते, याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहे. तर शेट हे दाताला किती आहे?
ते बिंदा देऊ.
दोन्ही पण बिंदात आहे. कशा कशासाठी चालू आहे?
हे रिंगेल झुकेले ना.
रिंगीला झोपेल, रिंगीला चांगले चालते का?
हा हा, मस्त भारी.
मस्त भारी चालते रिंगीला, पाहू शकता तुम्ही.
भारीच नाही, काही नाही.
भारीच नाही काही नाही. काय किंमत ठेवली यांची?
यांची यांची एकावन्न हजार.
हां, एकावन्न हजार रुपये किंमत आहे यांची. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहार व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
होईल ना, होईल ना. कोणी आले का गिरे कमी जादा देऊन टाकू.
आणि याचे काय सांगितले?
याचे पंचवीस हजार.
याचे पंचवीस हजार पाहू शकता तुम्ही.
हा,
हे पण रिंगीला चालू आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
तेवी बिनदातच.
हे बी बिनधास्त पाहू शकता तुम्ही. शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगा.
भास्कर रामराव कोंडके, रांजणगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. सत्याहत्तर झिरो नऊ ब्याऐंशी अठ्ठेचाळीस त्र्याहत्तर.
हम्म, मागून दाखवून द्या आणि शेटला कॉल करा.
हा,
आता सध्या
पाहून घ्या, पाहून घ्या. घरी आलं तर माल भेटतो मला, तसं काही नाही.
गरीब आले तर माल भेटतो. मित्रांनो, हे वासरा उपलब्ध होता. जर तुम्हाला लागत असेल तर शेटला कॉल करा. शेटी हे किती दाताला?
बिंदास बच्चू.
बिंदास बच्चू आहे. कोणतं जात आहे शेटी?
हे खिल्लार आहे.
खिल्लारे पाहू शकता तुम्ही. आणि काय किंमत ठेवली?
ती सांगायला एक्केचाळीस हजार.
सांगायला एक्केचाळीस. आपल्या सबस्क्रायबर सौद्यामध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
सौद्यात बसल्यावर कमी जादा होईल.
तर शेटी कशासाठी चालत चालतं नाही काय?
काला बी आणा, कुठं बी चालतो.
कुठे चालतो का? कुठे चालतं. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न झिरो चार सत्तावन्न अकरा.
मागून दाखवून द्या. खिल्लारे.